पाणी आहे जिथे, भविष्य आहे तिथे. Nagar Sangharsh news आपल्याला विनंती करत आहे, पाणी जपून वापरा.
थेंब थेंब सामावेल असे पाणी जिरवूया, झुळझुळ वाहू द्या सरितांना, धरती बहरू द्या.
नगर नगर डगर डगर में है एक शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, माझा नगर सेवक, आया नगर सेवक. गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, माझा नगर सेवक, आया नगर सेवक.
प्रभाग क्रमांक 4 मधील तारकपूर येथील प्रकाशपूर कोऑपरेटिव्ह सोसायटी येथील ओपन स्पेसला संरक्षण भिंत बांधून मिळावी अशी मागणी या भागातील नागरिकांनी वेळोवेळी केली होती. या मागणीला स्थानिक नगरसेवक योगीराज गाडे यांनी गांभीर्यानं घेत महानगरपालिकेमध्ये शिवसेनेची सत्ता येताच महापौर रोहिणीताई शेंडगे यांच्याकडे या कामासाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशी विनंती केली होती. महापौर रोहिणीताई शेंडगे यांनी या कामासाठी 10 लाखांचा निधी उपलब्ध करून दिला. आज या कामाचा शुभारंभ माजी महापौर रोहिणीताई शेंडगे, प्रथम महापौर भगवान फुलसौंदर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे राज्य युवा अधिकारी विक्रम राठोड यांच्या हस्ते करण्यात आला. अनेक वर्षापासूनची असणारी ही मागणी पूर्ण झाल्यानं या भागातील नागरिकांनी देखील नगरसेवक योगीराज गाडे यांचे आभार मानले. हे काम लोकांनी भरलेल्या करातूनच केलं जात असल्यामुळे या कामाकडे नागरिकांनी लक्ष देऊन हे काम उत्कृष्ट दर्जाचे करून घ्यावे, काही चूक आढळल्यास ताबडतोब निदर्शनास आणून द्यावी अशी अपेक्षा यावेळी योगीराज गाडे यांनी व्यक्त केली.
नमस्कार. आज प्रभाग क्रमांक 4 प्रकाशपूर येथील वॉल कंपाऊंड संरक्षण भिंतीचं काम एक 9.5 ते 10 लाखापर्यंत एस्टिमेट या कामाचा आहे आणि बऱ्याच दिवसाची इथं वॉल कंपाऊंडची मागणी नागरिकांची होती, त्यासाठी वेळोवेळी त्यांनी पाठपुरावा केला. ज्यावेळेस महापालिकेत आमची सत्ता आली, महापौर रोहिणीताई शेंडगे यांच्या सहकार्याने आम्हाला हा निधी खतवता आला आणि हा शेवटी जनतेच्याच पैशातून जनतेची कामं आम्ही करत असतो. तर आपण सर्वजण कर भरत आहोत, भरतात, पालिकेत भरतो किंवा केंद्र सरकार असो राज्य सरकारला असो, आपण वेगळे वेगळे प्रकारचे कर भरतो, त्या करातूनच ही कामं केली जातं. तर आपल्याच जनतेच्या पैशातून आम्ही जनतेची कामं करून देतो. मी जसं ह्या वॉर्डात निवडून आलोय, मी नेहमी सांगतो की मी हे काम करत नाहीये किंवा कोणता प्रतिनिधी त्यांच्या खिशातनं काम करत नाहीये, हे जनतेच्याच पैशातून जनतेची कामं आहेत, म्हणून जनतेने देखील या कामांवर लक्ष दिलं पाहिजे. आज ह्याच ओपन स्पेस मध्ये इतकं निकृष्टीच पूर्वी महापालिकेचं काम झालेलं आहे. वाईट वाटतं असं जनतेचा पैसा वायाला जाणं, पण ज्या लोकांना असा गैरसमज होतो की आपल्या खिशातून थोडी झालं, पण शेवटी आपणच कर भरतो, हे आपल्याच खिशातून झालेलं आहे. आणि जर असं काम बोगस कामं होत असतील महापालिकेचे, तर याच्यावर आयुक्तांनी आणि अधिकाऱ्यांनी या ठेकेदारांवर कारवाई करून त्यांच्यावर ब्लॅकलिस्ट करून कडक कारवाई केली पाहिजे, तरच जनतेच्या पैशाचं संरक्षण होणार आहे.
आणि आज जेवढे कामं आम्ही इथं करतो प्रभागात, माझ्या वतीने मी जेवढे माझ्या कार्यकाळात मी जेवढे कामं मंजूर करतो हे सर्व जनतेसाठी करतो आणि जनतेच्याच पैशातून आम्ही हे करतो. आम्ही नेहमी सांगतो कुठंच आम्ही हे कामाचं श्रेय घेत नाही, जेवढे कामं करून देता येतील तेवढं आम्ही करतो. आणि फक्त विकास कामे नसून पण तुमचे आरोग्याचे प्रश्न असतील, धूर फवारणी असन, कचरा गाडी असन, कोणाचे गार्डनचे काम असतील, लसीकरणाचे काम असतील, यात देखील आम्ही सहभाग देतो प्रभागात. तर एक सर्वांगीण विकास करण्याचा आमचा प्रयत्न नेहमी असतो. आणि इथे येथील नागरिक वारंवार फोन करून संपर्क साधतात की काय कामं केली पाहिजे. एकटा नगरसेवक किंवा एकटा लोकप्रतिनिधी काम करू शकत नाही, तर दोन्ही जनता आणि लोकप्रतिनिधींचा संवाद हवा आहे, जेणेकरून कामं होतात. आणि एक चांगलं अभिमान वाटतो की या कॉलनीतले लोक आणि प्रभागातील लोक आमच्याशी संपर्क साधतात, कामं सांगतात, त्याच्यामुळे कामं होतात. जर तुम्ही कामं सांगितले नाही तर आमच्याही लक्षात येत नाहीत. तर तुमचेही देखील आभार मानतो की तुम्ही वेळोवेळी पाठपुरावा करतात. हे काम चांगलं करूनच देणार, कारण की तुम्ही आमचे मागचे काम तुम्हाला आम्ही दाखवू शकतो की जे केले जे चांगल्या क्वालिटीचे करतो. आणि दुसरं म्हणजे ठेकेदार कोणताही पालिकेचा असून तर मी नगरसेवक कोणत्याही ठेकेदारकडून एक रुपये घेत नाही. चांगलं काम आम्ही त्यांच्याकडून करून देतो, करून घेतो, याला महत्व आहे. तर निवडणुका आल्यावर तुम्ही फक्त आमच्याकडं, आम्ही तुम्हाला बळजबरी करू शकत नाही, पण आमच्या कामांवर, आमच्या कार्यपद्धतीवर तुम्ही आम्हाला मतदान करावं एवढीच विनंती करतो.
प्रकाशपूर येथे संरक्षण भिंतीच्या शुभारंभ प्रसंगी माजी महापौर रोहिणीताई शेंडगे यांनी माजी नगरसेवक योगीराज गाडे यांच्या कामाचं कौतुक केलं. तसेच शहरातील अनेक भागांमध्ये ज्या ठिकाणी संरक्षण भिंतीची गरज होती त्या ठिकाणी संरक्षण भिंत देण्याचं काम शिवसेनेनं केलं असून अनेक भागांमध्ये सुशोभीकरणाचं कामही प्रगतीपथावर असल्याचं माजी महापौर रोहिणीताई शेंडगे यांनी सांगितलंय. तर प्रथम महापौर भगवान फुलसौंदर यांनी योगीराज गाडे यांच्या कामाचे कौतुक करत येणाऱ्या काळात शिवसेनेला नागरिकांनी साथ द्यावी असं आव्हानही केलंय.
या अहमदनगर महानगरपालिकेचे नगरसेवक योगीराजजी गाडे यांच्या निधीतून या प्रकाशपूर भागात जॉगिंग पार्कचं उद्घाटन होत आहे. या कार्यक्रमाला उपस्थित शिवसेनेच्या महापौर शेंडगेताई, युवा सेनेचे युवा अधिकारी विक्रम भैया राठोड, योगीराज गाडे, या प्रकाशपूर सोसायटीचे आमचे प्रदीपजी कांबळे साहेब, जेम्सजी आल्हाट, आपण सर्व नागरिकांच्या मदतीने या ठिकाणी कार्यक्रम होतोय. मी सर्वांना मनापासून धन्यवाद देतो की खरं म्हणजे इथं 1.5-2 एकरचा हा मोठा ओपन स्पेस आहे आणि त्या ओपन स्पेसला जर कंपाऊंड आणि झाडे जर लावली तर निश्चित चांगलं एक जॉगिंग ट्रॅक या ठिकाणी होईल. आणि हे काम करणं म्हणजे आमचं कर्तव्यच आहे. खरं म्हणजे महानगरपालिकेत आपण सर्वजण टॅक्स भरता, त्या टॅक्समधून आपल्या नगरकरांना सोयी सुविधा देणं हे प्रत्येक नगरसेवकाचं कर्तव्य आहे. त्या माध्यमातून योगीराज गाडे आणि शेंडगेताई यांनी अतिशय चांगले उत्कृष्ट कामं या नगर शहरात केलेले आहे. तुमचं प्रेम हे आमच्यावर निश्चितच आहे आणि त्याच्यामुळेच ही कामं होत आहेत. ही कामं अशीच वारंवार व्हावेत आणि स्वच्छ, आदर्श आणि सुंदर नगर व्हावं अशी मी आपल्या सर्वांतर्फे या ठिकाणी प्रार्थना करतो.
प्रकाशपूर येथे आज वॉल कंपाऊंडचा शुभारंभ झालेला आहे. या प्रसंगी सर्व नागरिक उपस्थित आहेत. तसेच आपले गाडे भाऊ आणि भगवान भाऊ इथे उपस्थित राहिलेले आहेत. आपण पाहिलं की आपण रस्त्यांच्या कामं जसे प्राधान्याने केले, त्याच प्रकारे आपण जे कामं आपल्याकडनं जास्तीत जास्त करता येईल, जसं वॉल कंपाऊंड म्हणा किंवा सुशोभीकरण, असे प्रत्येक कामं आपण आता आपले पदावर नसतानाही आपण चांगल्या प्रकारे करतो आहोत. जेणेकरून आपल्याकडनं जेवढी जास्तीत जास्त कामं करता येईल त्याच्याकडेच आपण लक्ष दिलेलं आहे. जेणेकरून आपण पाहिलं की सर्व महिला वर्गांचा प्रश्न होता की इथं वॉल कंपाऊंडचं फार गरज आहे, त्याच्यामुळेच आपण इथे वॉल कंपाऊंडचं काम सुरू करणार आहोत. त्याच प्रकारे आपण पाहिलं की पाण्याचा जो प्रश्न आहे तोही चांगल्या प्रकारे इथे मार्गी लागलेला आहे. लाईटीची सर्व व्यवस्था चांगल्या प्रकारे आहे. मला असं वाटतं नगरचा विकास फार झपाट्याने होत आहे. नक्कीच अशाच चांगल्या प्रकारे कामं आम्ही इथून पुढेही करणार आहोत. असेच आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्या, जेणेकरून आम्हाला असेच चांगले चांगले कामं करता येईल आणि नगरचा विकास करता येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी चेअरमन प्रदीप कांबळे, राधाजी आढाव, रवींद्र ठोंबरे, लता शेळके, जेम्स अल्हाड यांच्यासह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.